मोहोळ नगराध्यक्ष नगर परिषदच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आपण आज नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे. कुणाकडून कुणाचं नाव जे आहे ते दाखल करण्यात आलेलं आहे, काय सांगा?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाकडून आज पक्षाच्या अधिकृत AB फॉर्मवर सौ अश्विनी जाधव यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. त्या मातंग समाजाच्या असून डबल ग्रॅज्युएट आहेत आणि विशेष म्हणजे त्या गरीब कुटुंबातल्या आहेत आणि मोहोळ शहरातल्या आजचे स्लम म्हणजे झोपडपट्टी परिसरात राहून यांनी संघर्ष केला आहे. यांचं महिलांसाठी काम आहे, यांचं समाजामध्ये काम आहे. तर या सर्व गोष्टींची दखल घेऊन माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी देखील पक्षाकडे आग्रह धरला आणि त्यांच्या आग्रहानुसार या सौ अश्विनी जाधव यांना आपण उमेदवारी दिली आहे. मी प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांचं, आदरणीय सुप्रियाताईंचं, शशिकांत शिंदे साहेबांचं आणि धैर्यशील भैया मोहिते पाटलांचं मनापासून आभार मानतो की राज्यामध्ये नंबर 2ची लोकसंख्या असणाऱ्या या मातंग समाजाच्या आमच्या भगिनीला नगराध्यक्षपदाची संधी देऊन सबंध महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा सोशल बॅलन्स करण्याबद्दलचा निर्णय या निमित्ताने केला. आणि या सौ अश्विनी जाधव या महाराष्ट्रातल्या मातंग समाजाला मिळालेल्या पहिली महिला उमेदवार आहे जी नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब त्यांच्या नेतृत्वाने पुन्हा एकदा काही पुरोगामी विचारांचा वारसा या निमित्ताने पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही पक्षाचा आभार मानतो आणि सबंध या ठिकाणी जो मातंग समाजाचं मोठं पॉप्युलेशन आहे त्यांचं देखील एक चांगल्या पद्धतीने आम्हाला पुढे सहकार्य राहील. या ठिकाणी मुस्लिम समाज आहे. आज आम्ही वॉर्ड क्रमांक 5 ब मधून मुस्लिम समाजाला देखील त्या ठिकाणी उमेदवारी दिली. दुसरं आम्ही वॉर्ड क्रमांक 2 मधून सिकंदर धोत्रे नावाच्या एक तरुण होतकरू कार्यकर्त्याला या ठिकाणी पक्षाने उमेदवारी दिली. म्हणजे तरुणांना पुढे नेणं, अल्पसंख्याक समाजाला सोबत घेणं, मातंग समाजासारख्या एका उपेक्षित समाजाला नगराध्यक्षपदाची संधी देणं, म्हणजे सोशल इंजिनिअरिंगचा खरा जर कुठे प्रयोग झाला असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांनी करून दाखवला. त्याबद्दल आम्ही मनापासून पक्षाचं नेतृत्वाचं, धैर्यशील भैया मोहिते पाटलांचं सर्वांचं मनापासून आभार मानतो.
राज्यात महाविकास आघाडी सोबत आहेत, एकंदरीत आता काँग्रेस देखील स्वबळावर लढत आहेत, त्याबाबत कुठली भूमिका घेतली होती का आपण याबाबत?
नाही, आज माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि काँग्रेसच्या खासदार माननीय प्रणितीताई शिंदे यांची संध्याकाळी या संदर्भात बैठक आहे. त्यांच्या बैठकीनंतर आघाडीबाबतचं शिक्कामोर्तब होईल अशा पद्धतीने आम्हाला आशा वाटते. आणि आम्हाला आघाडी पक्ष म्हणून जे जे आघाडीमध्ये आहेत त्या सर्व पक्षांना सोबत घेऊन एकत्र एकाच विचाराने या मोहोळ नगरपालिकेवर ठेकेदारी पद्धती बंद करण्यासाठी या मोहोळ नगरपालिकेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने मोहोळ शहराचा विकास करण्यासाठी या आघाडीच्या माध्यमातून मोहोळ शहराची पहिली नगराध्यक्ष ही आघाडी पक्षाची व्हावी अशा पद्धतीचा आमचा सर्व सहकाऱ्यांचा प्रयत्न आहे. यांचा घे ना, यांचा एक बैठ.